तर नमस्कार मंडळी, मी पियू तुमचा परत एकदा आपल्या Malvani Por हे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतोय. तर मंडळी, आज बाप्पाचं विसर्जन. आपलं रोजचं ब्लॉग एकदम हसत खेळत चालू असतं, म्हणजे एकदम मस्त मजेत असता. पण आज जरा थोडा वाईट वाटतं, कारण मस्तपैकी अकरा दिवस कधी गेले आपल्या कळलेच नाही. आणि आज आपले गणपती बाप्पा आपल्या गावात जाणार आणि पुन्हा आपल्या वर्षभराचे म्हणजे एका वर्षान त्यांची एक ओढ लावून जाणार. आपण पुन्हा त्यांची तीनशे पासष्ट दिवस वाट बघणार, कधी येतात हे अकरा दिवस. पण ते अकरा दिवस कधी येतात नाही कधी जातात ते कळत पण नाही. पण आज म्हणजे विशेष म्हणजे आपल्या गावात मिरवणूक काढतो, जी आपण गेले दोन व्हिडिओ आपले होतच गेल्या वर्षीचे आणि त्याच्या गेल्या वर्षीचं आपल्या विसर्जनाची मिरवणूक. तर आज पण आपण व्हिडिओ करणार असो मिरवणुकीचो, तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, सगळा काय तुमका सविस्तर दाखवतले. आमच्या गावातली लोका प्लस नाचणार, लेझिम वगैरे खेळतात, फुगडी वगैरे पण खेळतात. तर आपण बघूया आणि बाप्पाचं विसर्जन पण बघूया. बघा, हे असं तांदूळ, ही डाळ आणि हे अशा जरा प्रकारे ह्याच्यात आपल्या केळीच्या पाण्यात घेऊची लागता आणि तेका असा मस्तपैकी गुंडाळून दुमडून घेऊचा लागता. आणि त्याच्यानंतर जसा तुमचा दुमडून होईत ना, त्याच्यानंतर हे बघा दोरो असा, आणि ह्या दोराच्या ह्याच्यात अशा प्रकारे बांधूचा लागता.
बांधायचं गाठी.
आणि ह्याचो काय उपयोग आहे ना, म्हणजे या कशासाठी करतात त्याचं थोडक्यात आपल्या आहेच सांगात. आहे ह्या सगळा करतात ना आपले तांदूळ प्लस हा बांधतात, त्याचा उपयोग काय म्हणजे कशासाठी बांधतात तो सांग.
तांदूळ डाळ, तांदळाचं भात, तांदळाचं भात आणि डाळीची डाळ आणि ह्या केळीच्या पानात जेवाय जेवण करायचं, जेवायचं
हा डाळ, हा ठीक. म्हणजे थोडक्यात तो गणपती बाप्पा त्या जेवण असा डाळ आणि भात आणि त्या केळीचा पान.
जेवण. हा,
तर असे किती बांधूचे लागतात?
बारा महिन्याचे बारा.
हां, बारा महिन्याचे बारा असे बांधूचे लागतात गणपती बाप्पा. आणि जाताना त्याच्या हाताकडे ठेवूचे लागतात जेव्हा आपण विसर्जनाक जाऊसाठी. तर ह्या तर झाला, ह्या मंडळी तुमका कळलाच असतला. हकडे सगळेजण गाडी सजवतातच असत. मीच आपलो एकटो कॅमेरा घेऊन फिरतोय खोळ्यासारखो. हे बघा, ह्यो मुंबईचो दादा, दोन मुंबईच्या दादांकडे भुतूरचो मेन महत्वाचा काम दिलेला हौद्यात भुतूर सजूचा, कारण हयच आपले बाप्पा आता थंय येयल्यानंतर विराजमान होवचे आणि ते गावाकडे राहत त्यांका पुढे म्हणजे आपला बॉनेट बिनेट पासून सगळा सजूक दिलेला असा. पण ह्या काहीतरी भारी केल्यानी ह्या.
आणि मला काय कामा नाही म्हणून मी व्हिडिओ दाखवतोय.
हा हा <laughs> पण काहीतरी नवीन केल्यानी हा. तर मंडळी आपल्या गाडीची सजावट होईतच होती. मी लास्ट का तुमका संपूर्ण सजावट दाखवीनच. तर मंडळी आपली झालेली असा गाडी सजून बिजून आणि आता आपल्या जाऊचा असा मिरवणुकीक. तर तयारी ते एकदम कडक अशी केलेली असा. सुटली. जशी मंडळी आमची तयारी झाली तशी आम्ही निघायला लावते आपल्या बाप्पाच्या विसर्जनासाठी.
बाप्पा
मोरया. तसे येऊन पोचला होते यतीशच्या घराकडे. हय येताच यतीशच्या घरातल्यानी गणपती बाप्पाक तर बाहेर काढून ठेवलेल्यानीच आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी हात लावल्यानी आणि गणपती बाप्पा घेऊन आपल्या गाडीत निघालेले.
अरे
सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद तर होतो पण मनात तर दुःख पण जाम होता, कारण वर्षभर ज्याची आपण आतुरतेने वाट बघता आता पुन्हा आपल्या वर्षभर त्याची वाट बघूची लागणार असा. ता जसं झालं तसं ना यतीशचे वेगवेगळे पराक्रम आपले सुरूच झाले आणि आता ते सुरूच होतले असं.
मंडळ
यतीश का हातात ना बघताना फेकून भाईन पण आमच्या हातात ना फेकल्यान पण ती थंयच फुटली. ता जसं झालं तसं आम्ही पप्यादांचो गणपती आमच्या गाडीत ठेवूसाठी इला आणि ठेवला पण तो. बहुमताने विजयी करा. <laughs> मग पप्प्यादा आज गणपती बाप्पा जाणार, पुढच्या वर्षी काहीतरी तू नवीन डेकोरेशन मनात ठेवलं असतलस.
झालं. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. पुढच्या वर्षी म्हणजे चौदा सप्टेंबर पुढच्या वर्षी येणार, त्यामुळे काय टेन्शन नाही.
फक्त आता आतुरता आपल्या चौदा सप्टेंबरची.
आतुरता चौदा सप्टेंबरची.
पण आता गणपती बाप्पा जाणार मग काय एवढ्या तू आता मुंबईसून इलं त्यांका सांगा ना तुम्ही कामा.
आता पुढच्या वर्षी मुंबई सोडून येणार, पर्याय नाही काय.
<laughs> पण तू सांगा निला ह्या वर्षी, पण ह्या वर्षी तू त्यांका मालकाक सांगा गेलं नाही घेतलास तरी चालत, मी भियत नाही बाप्पा.
आता भियत नाही, काम बी
जरा सांग ना कॅमेरा पुढे सांग एकदा सांगलंस तर.
काम बीम काय नाही.
गणपती बाप्पा. खाली जसं मंडळी देवळाकडे इलय ना तसो ह्यो रथ होतो आणि रथात हे आपले दोन गणपती बाप्पा होते जे एकदम भारी दिसा होते आणि रथाक व्यवस्थितरित्या सजवलेलो पण होतो, जो एकदम कडक आणि मस्त आणि भारी दिसा होतो. आज गणपती बाप्पा जाणार तर कसा वाटतं तुमका?
गणपती आल्यावर आनंद होता, दहा दिवस जरा मजा होता, पण जेव्हा ती जावची वेळ येता तेव्हा डोळ्यातून अश्रू वाहतात दुःखाचे, म्हणजे निरोप देताना आनंदात देता पण अश्रू डोळ्यातून जास्त येतात.
हा होय होय. हा आपल्या कोकणी माणसांचा.
त्याच्यामुळे लवकरात लवकर गणपती अजून सेवीसारखं वाटतं, दहा दिवस मजा येतात
हा बरोबर.
एवढं. आणि काय सांगणार,
एक आमका उत्सुकता असता कोकणी माणसांका अकरा दिवस गणपती बाप्पा कधी येतलो पुन्हा वर्षभरान त्याची.
पोरांका उत्सुकता असता ती.
बरोबर बरोबर. तर मंडळी त्याच्यानंतर वाडीत इलावणी हे असत आपल्या वाडीतले सगळे गणपती बाप्पा जे तुमका आता मी दाखवतलय. आणि हे सगळे जेवढे तुमका दिसतात ना ते सगळे आपल्याच वाडीतले गाडये असत. आणि आता आपले हे सगळे गाडयेच्या पुढे सगळे मिरवणूक नाचतले वगैरे जे मुंबईवाले आणि गाववाले दोघवले मिळात. आणि हे सगळे आपल्या गणपती बाप्पा असत. आपल्या पूर्ण वाडीतले ना हे सगळे गणपती बाप्पा आपण एकटेच विसर्जनासाठी नेताव, त्याच्यामुळे गर्दी जाम असतलीच पुढे.
आणि आपण आता डायरेक्ट ना पुढे जाऊया, जेवढ्या झेपात तेवढ्या फास्ट. सगळे मुंबईवाले मुंबई सोडून गावाक इलेले होते, कारण त्यांका माहित आहे ह्योच एक उत्सव असा ज्या वेळेक आपण सगळे मजा करताव, नाचताव, फिरताव. आणि सगळ्यांका माहीतच आहे जी गणपती बाप्पा इल्यार मजा येता ना ती बाकी कधी येतच नाही. त्याच्यामुळे तुमका आता अफाट अशी गर्दी बघूक मिळतली आहे थोड्याच वेळात. तवसं तुम्ही या सगळ्या गणपती बाप्पांचा दर्शन घ्यावा. तर आजचो ना मंडळी व्हिडिओ एकदम कडक आणि लाजवाब होणार असा, त्याच्यामुळे जरा नवीन असाल ना तर तुमच्या भावाक सबस्क्राईब तेवढा करून घ्यावा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण तेवढा करून टाका. माझ्या चॅनलवर तुमका असेच नवनवीन कोकणातले व्हिडिओ बघूक मिळतले, त्याच्यामुळे जास्त काही विचार करीत राहू नको. तुमका इथे त्या खाली सबस्क्राईबचा बटन दिसताना त्या दाबून टाका आणि व्हिडिओ जाता जाता चांगलीशी एक कमेंट आणि लाईक तेवढी पण करून टाका. तर मंडळी हे असं सगळे आपल्या वाडीतले तुमका आता ताकद दाखवले ते गणपती बाप्पा. आणि आता आपण जाऊया जे मिरवणूक चालू असा थंय. बाप्पा या या रे ए थांब माझ नाचा जोरात.
तर मंडळी ना, मी तुमका या तुमच्या माहितीसाठी सांगतोय. तुमका वाटत असताना कोकणातल्या मोठ्यांकाच ह्या गणपती बाप्पाचा वेड असा, तर नाही, ह्या बारक्यांका पण आमच्याकडे गणपती बाप्पाचा वेड असा, जे ह्या मिरवणुकीत दंगवून नाचत असतं.
बाबू डॉनच अरे. कडक रे. तो वांगडी काय वांगडी नाचतच नाही हा. गणपती बाप्पा.
हे चाललास घरात? चला बापडे. गणपती बाप्पा.
व्हिडिओ पाठव आमचे.
हा मोरया.
तर मंडळी तुमका ही सगळी मंडळी दिसताना ती असत सगळे वाडीतली आपल्या मंडळी, ज्याच्यात सगळे मुंबईवाले गाववाले सगळा मिक्स असत. हे सगळेजण आता फक्त आणि फक्त आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी जातात. तर मंडळी तुमका ह्यांच्या चेहऱ्यावर तर आनंद दिसत असतो आता जाताना, पण जर येताना यांचे चेहरे बघलास ना तर शाप रडके असतले. कारण ज्या गणपती बाप्पाची आम्ही वर्षभर एवढ्या उत्सुकतेने आणि आतुरतेने कोकणकर आम्ही वाट बघताव ना की तू तुमका ना आम्ही शब्दात सांगूच शकत नाही, एवढ्या आम्ही उत्सुकतेने ह्या गणपती बाप्पाची वाट बघत असताव. आणि आता पुन्हा आमका वर्षभर ह्या लाडक्या आमच्या गणपती बाप्पाची वाट बघूची लागतली असा. तर मंडळी ना तुम्ही जर हे व्हिडिओ मुंबईत बघित असाल तर नक्की सांगा ह्या वर्षी तुम्ही ह्या गणेशोत्सवाक आपल्या गावाक इल्लास की नाही. इलास तर जरा कमेंटमध्ये तेवढा सांगान जावा जाता जाता. तर मंडळी आता आपण जास्त वेळ न करता आपण आता जय गणपती बाप्पा उतरवतले थंय जाऊया. तर मंडळी ह्या बघा, ह्या तुमका जर समोर दिसताना ता असा पापडे फूल. आणि गेले कित्येक वर्षांना आपल्या वाडीतल्या सगळ्या गणपती बाप्पांचं विसर्जन हयच केला जाता. आणि ही सगळी असा आपल्या वाडीतली तुमका सगळीकडे दिसता ती पसरलेली आपली मंडळी. जे आता गणपती बाप्पाचं विसर्जन करणार असत ना ते सगळे खाली पाण्यात उतरतले आणि बाकीचे जेवढे सगळे आहेत ना ते फुलार रावान ह्या गणपती बाप्पाची आरत करतले.
जरा कसं मोरया. भाई
तर मंडळी ना आता गणपती बाप्पा उतरल्यानंतर जो तो जो तो आरतीची तयारी करता आणि आता लवकरच आपण आरत पण सुरू करू.
आरतीचा आवाजच येत नाही. ओके वहिनी,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.
जरा मावशी जरा दादाजी तकडे.
आरती जशी झाली ना तशी मंडळी माका पण जरा वाटाक लागला की जरा बाप्पाक विसर्जन करू पाण्यात उतराया. त्याच्यामुळे मी जास्त वेळ न काढता लगेचच पाण्यात उडी मारलंय, कारण ह्यो जो पोहणा विषय असा ना तो आपल्या आवडीचो असा, त्याच्यामुळे ह्या कामासाठी मी जास्त वेळ काय घालवलंय नाही.
बाप्पा मंगल मूर्ती.
तर मंडळी आता आपण आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन करणार असो. तर बाप्पाचं विसर्जन तर आपण दरवर्षी करता, पण त्या बाप्पाचं विसर्जन न समजता आपल्या अंगात असलेले वाईट गुण, एखाद्याबद्दल असलेलो द्वेष, राग, निंदा ह्याचा विसर्जन करूचा असा. तर मंडळी ना आजचा व्हिडिओ जर तुमका आवडलं तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट तेवढी करून टाका आणि करताच तसं सपोर्ट करा. लवकरच एका नवीन व्हिडिओत आपण भेटाय. आता पुरती एवढाच. चला गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या.